चौदा तड्याच्या संघर्षाला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाली, पण आम्हाला मात्र अजूनही पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. आमचं पाणी बंद केलं, शौचालय तोडलं, मारहाण करत जातीयवाचक शिव्या दिल्या. आता यावर आम्हाला न्याय मिळावा. पिंपरी चिंचवडमधील महिलेच्या डोळ्यात ही साद घालताना अश्रू तरळले होते. सध्या या महिला त्यांच्या संपूर्ण कुटुंबाबरोबर मंत्रालयाच्या दिशेने पायी चालत निघाल्या. जुन्या मुंबई पुणे हायवेवरून जाणारं हे कुटुंब पिंपरी चिंचवडच्या थेरगावचं आहे. महत्वाचं म्हणजे या कुटुंबामध्ये कोणीही कर्ता पुरुष नाही. तीन बहिणी आणि एक लहान मुलगा मुलगी असे पाच जण हातात बॅनर घेऊन सकाळपासून रात्रीपर्यंत पायपीट करत आहे. अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी पिंपरी चिंचवडवरून मंत्रालयापर्यंत ते जाणार आहेत. त्यांच्यावर अनेक प्रकारचा अन्याय झाल्याचं हे कुटुंब सांगत आहे. पोलीस प्रशासनावर त्यांनी आरोप केले आहेत, तर प्रशासन आणि पोलिसांनी मात्र त्यांचे आरोप फेटाळून लावलेत. उलट या कुटुंबानं अतिक्रमण केल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. हाती असलेल्या बॅनरद्वारे त्यांच्यावर झालेला अन्याय मांडण्याचा प्रयत्न या कुटुंबाने केलाय. हे पाहून लोक सुद्धा हळहळ व्यक्त करत आहे. दोन वर्षात झालेली मारहाण, शेजाऱ्यांकडून झालेली शिवीगाळ आणि जागेबाबत न्याय मिळण्याची त्यांची मागणी आहे. पोलीस आणि पालिकेकडून दोन वर्षापासून न्याय मिळत नसल्यानं मुख्यमंत्र्याकडे न्यायाची मागणी करण्यासाठी या महिला पायी निघाल्या आहेत. आता संपूर्ण नक्की काय प्रकरण आहे, असा या महिलांवर काय अन्याय झाला ज्यामुळे या महिलांना हातात फलक घेऊन रस्त्यानं पायी चालावं लागत आहे, संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सोनम लोंढे त्यांच्या दोन मोठ्या बहिणी आणि दोन मुलांसह काही वर्षापासून थोरगावमधील बापूजी बुवानगर येथे राहतात. आई वडील होते तेव्हापासून म्हणजेच पन्नास ते साठ वर्षापासून ते त्यांचं घर असल्याचं त्या सांगत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील या घराच्या आजूबाजूची काही जमीन नखाते कुटुंबियाची आहे. ती नखाते यांनी काही वर्षापासून विकासकांना विकली होती. त्या ठिकाणी असलेल्या इमारतीतील रहिवाशींच्या येण्या जाण्याचा रस्ता त्या जागेवर तयार केला होता. एका नाल्यावरून जाणारा हा रस्ता असून तो लोंढे कुटुंबाच्या घराशेजारून जातो. या जागेवर लोंढे कुटुंबियांनी शौचालय बांधलं, त्यावरून वाद झाला. हे शौचालय अतिक्रमण विभागाकडून नंतर पाडण्यातही आलं. सोनम लोंढे यांनी याबाबत बोलताना म्हटलं की दोन वर्षापासून आम्हाला घरात घुसून मारहाण, जातीवरून शिव्या असा त्रास दिला जातोय. आम्ही वाकड पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर आमची तक्रार ते घेत नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं आमचं पिण्याचं पाणी बंद केलं, शौचालय तोडलं, पोलिसांनी आम्हाला मारहाण केली, कोणीच आमची तक्रार घेत नाहीये. त्यामुळं मुख्यमंत्र्याकडे जाऊन आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत आणि न्यायाची मागणी करणार आहोत, असंच एकंदरीत मत त्यांनी मांडलं.
मात्र स्थानिकांनी या प्रकरणी त्यांच्यावरच आरोप केले. या ठिकाणी लोंढे कुटुंबियांनी नुकतंच शौचालय बांधलं होतं, ते अनाधिकृत होतं असा आरोप तिथले स्थानिक करत आहे. हे प्रकरण महापालिकेसमोर गेलं. त्या ठिकाणी यावरील तक्रारीवरून सुनावणी झाली, पण त्यावेळी नोटीस देऊनही लोंढे कुटुंबीय उपस्थित राहिले नाही असं महापालिकेने सांगितलं. त्यानंतर हे अतिक्रमण हटवण्यात आलं. त्यानंतर हा वाद सुरू झाल्याचं स्थानिक पोलीस आणि महापालिकेने म्हटलं. या कुटुंबातील सदस्य असलेल्या रेश्मा चव्हाण यांनी त्यांच्या कुटुंबावर आणखी अन्याय झाल्याचेही आरोप केले. त्यांचं पाण्याचं कनेक्शन बंद झाल्यामुळे सहा महिन्यापासून त्यांना पाण्यासाठीही संघर्ष करावा लागत आहे असंच काहीतरी मत त्यांनी मांडलं. मुंबईला पायी जाताना त्यांच्या हाती असलेल्या बॅनरवर बाबासाहेबांनी दलितांसाठी चवदार तळे खुले केले, पण प्रशासनाने दलित कुटुंबाला सहा महिने पाण्यापासून वंचित ठेवलं असाही आरोप केला गेलाय. दहा वीस रुपयाचे हार बनवून आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो. आमची परिस्थिती फार बिकट आहे, त्यात या लोकांनी आमचे असे हाल केले आहेत, आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे असं मत रेश्मा यांनी मांडलं. या कुटुंबियांनी पोलीस आणि प्रशासनावरही अनेक आरोप केले. पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप त्यात प्रामुख्याने करण्यात आलाय. तसंच तक्रार दाखल करून न घेता रात्री बारा पर्यंत त्यांनाच पोलीस ठाण्यात बसवून ठेवल्याचाही त्यांचा आरोप आहे. तसंच या वादातून त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रकार झाला होता असाही आरोप त्यांनी केलाय. या कुटुंबाकडे पूर्वीपासून शौचालय आहे, तरी वादामुळे जागा अडवण्यासाठी घराशेजारील जागेवर त्यांनी शौचालय बांधलं. ते अतिक्रमण होतं, त्यामुळे ते तोडण्यात आलं. कारवाईपूर्वी त्यांना विचारणा करण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं होतं, पण ते चौकशीला उपस्थित राहिले नाही. त्यावेळी तिथे जागा मालक, आक्षेप घेतलेले फिर्यादी आणि पालिकेचे विविध खात्यातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते, पण ते सुनावणीला आले नसल्याचं अधिकारी सांगतात. तसंच त्यांची पाण्याची लाईनही अनाधिकृत होती, त्यामुळे त्यावर कारवाई केल्याचं ते सांगतात. अनेकांनी जागा आणि याबाबत तक्रार केली होती असं महापालिकेचं म्हणणं आहे. या कुटुंबाला वारंवार सांगूनही त्यांनी कागदपत्र दाखल केली नाही. त्यांच्या मालकीची जागा असेल तर त्यांना ती दिली जाईल असं महापालिकेचं म्हणणं आहे. ज्या जागेवरून वाद आहे त्याचे मूळ मालक नंदाकुमार नखाते यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळत लोंढे कुटुंबावरच आरोप केलाय. लोंढे कुटुंबियांनी आम्हाला आणि आमच्या शेजारच्यांना खूप त्रास दिलाय. ही जागा आम्ही लोकांना रस्ता बनवण्यासाठी विकली होती, पण त्यावर यांनी अतिक्रमण केलं. पालिकेने आणि संबंधित प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करायला हवी. अनेकदा बोलवूनही ते चौकशीला आले नाही असंच काहीतरी मत नखाते यांनी मांडलं.
कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीहरी बहिरत यांनी पोलिसांवर केलेल्या आरोपात तथ्य नसल्याचं म्हटलंय. चौकशीत अतिक्रमण केल्याचं समोर आल्यानं महापालिकेनं अतिक्रमण हटवलं तेव्हापासून वाद सुरू झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कुटुंब तीस वर्षापासून तिथे राहतं तेव्हा हा वाद नव्हता, पण नव्या बांधकामानंतर हा वाद सुरू झाला. अनेकदा बोलूनही या महिला जबाब नोंदवायला आल्या नाही, असंच काहीतरी मत पोलिसांचं आहे. एका वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकांनी चौकशी करून याबाबत जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण विभागाला अहवाल दिलाय. त्यांना आरोपाबाबत तक्रार द्यायला सांगितलं, पण ते तक्रार देत नाही. पोलिसांनी मुंबईकडे निघाल्यानंतरही तक्रार घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचं ऐकून घेतलं नाही, असंच काहीतरी मत पोलिसांचं आहे. लोंढे कुटुंबातील पाच जण सध्या थेरगाव ते मंत्रालय अशा पायी प्रवासावर निघालेले आहेत. हे कुटुंब प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुखरूप पुढे जावं यासाठी पोलीस प्रयत्न करत आहे, तसंच त्यांना समजावण्याचा देखील प्रयत्न करत आहे असं सांगितलं जात आहे. मंत्रालयाकडे पायी प्रवास करण्यापूर्वी पोलीस आयुक्तांना पत्र लिहित न्याय मागण्यासाठी पायी मंत्रालयाकडे जातोय असं निवेदन दिल्याचं सोनम म्हणाल्या. पण मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी या कुटुंबाची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांकडूनही न्याय मिळाला नाही तर कुटुंबातील महिलांसह सगळे मुंडन करून पंतप्रधानांची भेट घेण्यासाठी जाणार आहे, असंच काहीतरी मत सोनम लोंढे यांनी सांगितलं. आता यावर एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? यामध्ये चूक कोणाची आहे? सोनम लोंढेच्या कुटुंबाची, नखाते कुटुंबाची, प्रशासनाची की पोलिसांची? यामध्ये नक्की कोणाचा गुन्हा आहे? यावर एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? या कुटुंबाचं पायी पायी मंत्रालयाकडे जाणं कितपत योग्य आहे? यावर तुम्ही तुमचा काय विचार ठेवता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.